सोलापूर एमआयडीसीत छप्पन्न बेकायदा बांधकामे. सोलापूर महापालिकेच्या वतीने अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये सर्वेक्षण केले जात आहे. त्यामध्ये सात दिवसात छप्पन्न बेकायदा बांधकामे आढळून आली आहेत. अग्निशमन सुविधा नसलेल्या तब्बल तीनशे ब्याऐंशी इमारती आढळल्या आहेत. पन्नास इमारतींचा वापर बेकायदा राहण्यासाठी केला जात असल्याचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितले. केलेल्या पाहणीत नव्याने चार बेकायदा बांधकामे आढळून आली आहेत. एमआयडीसीमधील कारखान्याला लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचे नगररचना विभाग, अग्निशमन दल आणि कर संकलन विभागाच्या माध्यमातून हे सर्वेक्षण सुरू आहे. बावीस मे पासून सर्वेक्षण सुरू आहे. सात दिवसांच्या सर्वेक्षणामध्ये अनेक धक्कादायक बाबी उघड होत आहेत. आतापर्यंत सातशे चौसष्ट इमारतींची पाहणी केली आहे. यात पन्नास ठिकाणी अनधिकृत बांधकामे दिसून आली. सामासिक अंतर, अवैध वापर असलेल्या सहाशे इमारती आढळून आल्या. मिश्र वापराच्या एकशे पंच्याहत्तर इमारती आणि अग्निशमन सुविधा नसलेल्या तीनशे ब्याऐंशी इमारती आढळून आल्या. अर्धवट अग्निशमन सुविधा असलेल्या तीनशे चौसष्ट इमारती दिसल्या. केवळ अठरा इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा आढळून आल्या आहेत.